मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच होणार विधिमंडळाच्या नेतेपदी एकमताने झाली निवड. देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा. विधिमंडळाच्या गटनेतेपदी भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस यांची एकमतानं निवड झाल्यानं नंदुरबार शहरातील नगरपालिका चौकात नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या मार्फत फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. जळगाव शहरातील भाजप कार्यालयात पदाधिकारी कार्यकर्त्यांनी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात नृत्य देखील केलं. एकनाथ शिंदे घेणार मोठा निर्णय, 3 मंत्र्यांना नारळ देणार, शिवसेनेत घडामोडींना वेग. 5 डिसेंबर रोजी होणार नव्या सरकारचा शपथविधी सोहळा. या शपथविधी सोहळ्याची आझाद मैदानावर जय्यत तयारी सुरू. शपथविधी सोहळ्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून वाहतुकीमध्ये बदल देखील करण्यात आलाय. माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावानं बॅलेट पेपरवर गावात फेरमतदान घेण्याचा प्रयत्न केला. प्रशासनानं हस्तक्षेप करून व गुन्हा दाखल करण्याचा दबाव टाकल्यानंतर गावकऱ्यांनी या मतदानापासून माघार घेतली. महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर रोजी मुंबईत स्थानिक सुट्टी जाहीर. सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करण्याचे एकनाथ शिंदेंचे आदेश. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या फेंगल चक्रीवादळाचा परिणाम महाराष्ट्रात दिसायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस कोसळतोय. ठाणे, कल्याण, डोंबिवली, विरार, पालघर या ठिकाणीही पावसाला सुरुवात झाली आहे. वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं आज राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून दसरा चौक येथे EVM विरोधी स्वाक्षरी जन आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रमोद कदम, जिल्हाध्यक्ष उत्तर कांबळे यांसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. APMC Vashi भाजी मार्केटमध्ये हिवाळा सुरू असल्यानं पालेभाज्यांचा मोठ्या प्रमाणात साठा उपलब्ध झालाय. त्यामुळे पालेभाज्यांच्या किमतींमध्ये 30% घट झाली आहे. सध्या पालेभाज्या प्रति 10 रुपये दरानं विकल्या जात असून मागील वर्षाच्या तुलनेत दर खूपच कमी आहे. नाशिक शहरासाठी 6200 दशलक्ष घनफूट पाणी आरक्षणाची गरज आहे. गतवर्षीच्या वापरापेक्षा 532 दशलक्ष घनफूट अधिक. दाट धुक्यातही रेल्वे धावणार सुसाट. पुणे रेल्वे विभागात 80 फॉग पास डिव्हाइस बसवण्यात आलेत. APMC Vashi मार्केटमध्ये लसणाचे दर 300 ते 350 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचलेत. गेल्या काही आठवड्यांच्या तुलनेत लसणाच्या दरात प्रति किलो 20 रुपयांनी वाढ. अकोला पातूर राज्य महामार्गावर भीषण अपघात. चार चाकी आणि दुचाकीमध्ये झालेल्या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू. पोलिसांनी घटनास्थळी धावत घेतली कारवाई. शरद पवार गटाचे आमदार उत्तमराव जानकरांवर गुन्हा दाखल. मारकडवाडी बॅलेट पेपर मतदान प्रकरणी झाली कारवाई.
नंदुरबार शहरातील द्वारका नगरमध्ये बांधकाम सुरू असताना घराच्या पाण्याच्या टाकीत पडून दोन भाऊ बहिणींचा मृत्यू झालाय. मृतक मुलांच्या आई वडिलांचा आक्रोश पाहून घटनास्थळी जमलेल्या नागरिकांचे अश्रू अनावर झाले. सांगलीतील धक्कादायक घटना, मध्यरात्रीच्या सुमारास हॉटेल कामगाराचा खून, दोघे हल्लेखोर पोलिसांच्या ताब्यात. बुलढाण्यात लग्नाची खरेदी करून येताना झाला घात, धावत्या रेल्वेतून उतरताना सैन्यातील अधिकाऱ्याचा मृत्यू. कोल्हापुरात कप केकने घेतला मुलांचा जीव, विषबाधेमुळे सख्या बहीण भावाचा मृत्यू. अमरावतीमध्ये गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना. अमरावतीत विद्यार्थिनीचा शिक्षकाकडून विनयभंग, पीडितेच्या पालकांनी केली पोलीस तक्रार. लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व सार्थ ठरो ही ईश्वरचरणी प्रार्थना, पंकजा मुंडे यांनी दिल्या शुभेच्छा. देवेंद्र फडणवीसांची गटनेतेपदी निवड झाल्यानंतर राज्यात ठिकठिकाणी जल्लोष साजरा केला जातोय. परभणी शहरातील गव्हाणे चौकामध्ये भाजपच्या वतीनं फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवेंद्र राजे यांना मंत्रिपद द्या, नाहीतर टॉवरवरून उडी मारेल, पोलीस कर्मचाऱ्याचा इशारा, उदयनराजेंनी काढली समजूत. अकोला जिल्ह्यात गेल्या 3 ते 4 दिवसांपासून बदलत्या वातावरणामुळे तूर पिकावर किडीचा प्रादुर्भाव झालाय. तूर पिकाच्या फुलोराची गळती होत आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. विधिमंडळ गटनेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांची निवड होताच सोलापुरात भाजपच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. विधिमंडळ गटनेते म्हणून निवड झालेले देवेंद्र फडणवीस हे उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. ऑपरेशन रत्नदुर्ग मोहिमेअंतर्गत राजापूर सागरी पोलीस ठाण्याच्या वतीनं मॉक ड्रिल घेण्यात आला. राजापूर नाटे धारतळे चेक पोस्ट येथे वाहन चालकांमध्ये जनजागृती व्हावी तसंच पोलीस यंत्रणा कशा प्रकारे कारवाई करत असते याचं प्रात्यक्षिक यावेळी सादर करण्यात आलं. बांगलादेशातील हिंदूंवर सतत हल्ला होतोय. चिन्मय प्रभुदास यांच्यासह आणखी दोघांना अटक केली आहे. चिन्मय कृष्णदास यांच्या अटकेच्या निषेधार्थ धुळ्यात हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात आली. ठाणे शहरात गावठी हात बॉम्बचा साठा पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी पोलिसांनी रायगड येथील माणगाव भागातील एका तरुणाला अटक केली आहे. तेलंगणाच्या महाकाय प्रकल्पामुळे धोका वाढलाय. गडचिरोलीला 4 वर्षात 4 भूकंपाचे धक्के बसलेत. दक्षिण महाराष्ट्रासह सीमा भागात 50 घरफोड्या करणाऱ्या चोरट्यांसह टोळी जेरबंद झाली आहे. टोळीत डॉक्टरचाही समावेश होता. ठाण्यात शरद पवार 1000 पोस्टकार्ड मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याची केली मागणी. शपथविधी सोहळ्याला नागपुरातील चहावाल्याला निमंत्रण आले.
बाणेरमध्ये थाई मसाजच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू होता. पोलिसांकडून 30 तरुणांना ताब्यात घेण्यात आले. सरकार येण्यापूर्वीच नागपुरात विकासाचे उड्डाण. म्हाळगीनगर ते मानेवाडा चौक असा एकच उड्डाणपूल साकार करण्यात येणार आहे. जिममध्ये व्यायाम करत असताना हृदयविकाराचा झटका आल्यानं मुळशी तालुक्यातील पैलवान विक्रम पारखी याचा आकस्मिक मृत्यू झालाय. राष्ट्रीय खेळाडू पैलवान विक्रम पारखी यांचे आकस्मिक निधन झाल्यानं मानसह मुळशीवर शोककळा पसरली आहे. देवेंद्र फडणवीस यांचं नाव भाजपच्या गटनेतेपदी जाहीर होताच येवल्यातील भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शहरामध्ये फटाके फोडत जल्लोष साजरा केला. फडणवीस साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, भारतीय जनता पार्टी महायुतीचा विजय असो अशा जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आल्या.